राजा दशरथ हा अयोध्येचा राजा होता, कळलं? तर तेव्हा एकदा तो शिकारीला गेला होता. सुरुवात रामायणाची खरी तिकडनंच होते. तो जंगलामध्ये शिकारीला गेला होता. तो महाप्रतापी तेजस्वी राजा आणि त्याचा युद्ध कलेत निपुण होता. तो आवाजावरनं धनुष्य बाण मारून, बाण मारून शिकार करायचा. म्हणजे त्याला ते सावज बघायची गरज नसायची. आवाज आला सावजाचा की तो बरोबर, तेव्हा घनदाट अरण्य होती, तो बरोबर बाण मारून सावजाला टिपायचा. तो असाच एकदा जंगलामध्ये भटकत होता शिकारीसाठी. तो खूप भटकत भटकत पायपीट करायला शिकार मिळाली नाही, त्यामुळे तो थोडा निराश झाला होता. तो वनाच्या खूप आतमध्ये शिकारीला गेला आणि एका तलावाच्या काठी तो झाडावर बसून राहिला. त्याला माहीत होतं तलावावर जनावरं पाणी प्यायला येतात दुपारच्या वेळेला उन्हाची. तर तो त्या झाडावर बसून होता की इथे शिकार नक्की येईल म्हणून. आणि अर्धा एक दीड तासात त्याला पाण्याचा आवाज आला, बुडबुड बुडबुड असं, म्हणजे कोणी पाणी पिते, पाणी काढतंय. तर त्यांनी नीट कानोसा घेतला, तर परत दोनदा तसा आवाज आला. तर त्याला कोण आहे ते दिसत नव्हतं, पण त्यांनी आवाजाच्या रोखाने बाण सोडला आणि त्या बाणा सोडल्याबरोबर तिकडनं मोठ्यात मानवी आवाजात किंकाळी ऐकू आली, आई ग करून. तर त्याला समजेना की मानवी आवाज कसा काय आला. त्याला वाटलं कोणती प्राणी आहे, कळलं का? तर त्यामुळे तो घाबरला मग, आणि तो पटापट उठून तिकडे गेला धावत धावत. आणि बघितलं तर एक तरुण मुलगा होता आणि त्याच्या छातीमध्ये बाण घुसला होता याने सोडलेला. त्याच्या हातामध्ये पाण्याचा कलश होता. तर तो बोलला, मी राजा आहे म्हणे, माझ्याकडनं चुकून तुझी हत्या झाली, तर तुला बाण लागला, तर तू कोण आहेस? तर हे माझं नाव श्रावण आहे म्हणून. तर मी माझ्या अंध आई वडिलांना, त्याचे आई वडील दोघेही आंधळे होते, तर कावडीमध्ये बसून, कावड माहिती आहे ना, खांद्यावर घेतात, पाठीपुढे ती भाजी ठेवतात ती, तशी कावड बनवलेली असते, त्यात बसून तो काशीला घेऊन चालला होता आई वडिलांना. ते आई वडील तिकडे झाडाखाली बसले, त्यांना तहान लागली म्हणून मी पाणी भरायला इथे आलो. तर माझी एकच विनंती आहे, हे पाण्याचा कलश घेऊन जा, माझ्या आई वडिलांना पाणी पाज आणि त्यांचा सांभाळ कर ते मरेपर्यंत. तू राजा आहेस, तू सांभाळ करू शकतोस, असं त्यांनी वचन घेतलं आणि त्यांनी प्राण सोडला श्रावणाने. तो राजा दशरथ ते पाणी घेऊन त्याच्या अंध आई वडिलांकडे गेला. ते दोघे आंधळे होते. तर त्यांनी बघितलं हात लावून, तर हा बोलत का नाही म्हणून हात लावून बघितलं. हात लावल्यावर त्यांना कळलं की हा आपला मुलगा नाही आहे. हात लावल्यावर कळतं ना त्यांना, अंध असले तरी. तर ते बोलले, हा तू कोण आहेस म्हणजे, तू आमचा मुलगा नाही आहेस. तर त्यांनी माफी मागितली, म्हणे मी राजा आहे इकडचा, तर माझ्याकडनं तुमच्या मुलाची चुकून हत्या झाली, तर त्यांनी हे पाणी तुम्हाला पाजायला सांगितलं, तुमचा सांभाळ मी करीन, तुम्हाला काशीला पण मी घेऊन जाईन, तुमचा मरेपर्यंत सांभाळ करीन. तर त्या दोघं एकदम शॉक झाले, म्हणजे त्यांना सहनच झालं नाही की मुलगा आपला मेला हे ऐकून. तर त्या दोघांनी तिकडे प्राण सोडले. मग प्राण सोडताना त्यांनी राजा दशरथाला शाप दिला की जसा आम्ही पुत्रवियोगाने आज मरत आहोत, तू पण एक ना एक दिवस पुत्रवियोगाने मरशील. हा शाप दिला आणि ते दोघांनी प्राण सोडले. शेवटी राजा दशरथ तिकडे विषण्ण अवस्थेत तलावाच्या काठी बसला होता. तर राजाचे सैनिक सगळे शोधायला आले. राजा घरी रात्रीपर्यंत घरी राजवाड्यात पोहोचला नाही ना, तर सगळे सैन्य राजाचं बाहेर पडलं अयोध्येवरनं आणि ते जंगलामध्ये शोध घ्यायला गेले कुठे, तर त्यांना राजा दिसला तलावाच्या काठी एकटाच बसलेला आणि तीन प्रेतं समोर पडली होती. तर राजांनी सैनिकांना सांगितलं, यांचे अंत्यसंस्कार नीट करा. ते अंत्यसंस्कार त्यांच्यावर केले, अग्नी दिला तिघांनाही. तो श्रावणबाळ, त्याची आई आणि वडील आणि राजा सैनिकांसह राजवाड्यात परत आला.